नमस्कार मंडळी, तर बघा स्वागत आहे तुमचं माझ्या भरारी आकाशाकडे चॅनलमध्ये. तर बघा आजचा व्हिडिओ बनवण्याचा मेन मुद्दा म्हणजे मी तुम्हाला सांगणारच आहे, व्हिडिओ आपला शेवटपर्यंत नक्की बघा. तर ह्या विषयावर आधारित मी एक छोटा व्हिडिओ पण टाकला होता की आपण जे गाडीला लिंबू, मिरची आणि बिबवा जे बांधतो ना ते कशासाठी बांधतो ते. तर बघा त्याचं नेमकं कारण मी तुम्हाला आज सांगते. तर ते लिंबू मिरची जुन्या जमान्यापासूनच म्हणजे चालत आलेली रूढ परंपरा आहे. तर मी नक्की म्हणजे नेमकं मेन कारण काय आहे ना ते आज तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ आपला शेवटपर्यंत नक्की बघा. तर बघा पहिली लोक जुन्या काळात कसं होतं माहिती का, मोटरसायकली नव्हत्या, असं बैलगाडीनं प्रवास करणं लागायचा ना. त्यावेळेस असे डांबरी रस्ते वगैरे काय नव्हतं, दवाखाने जवळ नव्हते. मग त्याच्यामुळं बैलगाडीनं प्रवास करताना म्हणजे रात्र व्हायची, कधी अंधार पडायचा, रात्र व्हायची, उशीर व्हायचा. त्यामुळं लिंबू सोबत घेतलं जायचं. कारण का लिंबू हे शरीरासाठी चांगलं असतं आणि कोणाला जर वाटत अशक्तपणा वगैरे काय जर जाणवला ना तर त्यासाठी ते लिंबू उपयोगाला यावं म्हणून ते लिंबू सोबत घेतलं जायचं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मिरच्या. तर मिरच्याचा उपयोग मंडळी आजपर्यंत तुम्हाला माहीत आहे का नाही माहिती नाही, पण जर कोणाला म्हणजे पान लागलं, म्हणजे पान लागलं म्हणजे कोणाला जर साप वगैरे जर चावला, परत काय विंचू वगैरे जर चावला तर त्याच्यासाठी ते मिरच्याची पावडर आहे ना त्यावर लावली तर एक तात्पुरता उतारा व्हायचा मंडळी. आता होतो का नाही मला पण नाही माहिती, पण त्या काळात व्हायचा म्हणे, आमची आजी मला सांगती. तर ती मिरची आहे ना ती साप वगैरे चावलेला त्याला मिरचीची थोडी बुकटी करून लावली ना की ती त्यानं उतरायचं, म्हणून मंडळी त्या मिरच्या सोबत असायच्या. आणि राहिला विषय त्या बिबव्याचा, तर बिबवा बघा आता लागल्यावर आता ही सहजासहजी माहीत होणारीच गोष्ट आहे. बिबवा आपल्याला जरी कुठं लागलं ना तरी आपण ते बिबवा फोडून घालतो. आणखीन पण बरेच लोक घालतात बरं का बिबवा फोडून, असं हातापायाला ठेस वगैरे लागली तर त्यासाठी तो बिबवा असायचा. आणि त्यावेळेस म्हणजे रस्ते खराब होते ना, मग जाता जाता येता त्या बैलांना पण जर जखमा झाल्या ना तर ते बैलांच्या पायावर किंवा माणसांना कुठं असं ते बिबवा घालण्यासाठी उपयोगाला येत होता. म्हणून हे लिंबू मिरची बिबवा लोक ना सोबत घ्यायचे. आता त्याचं म्हणजे बरीच कारणं ठरवतायत लोक की दिष्ट लागू नये, नजर लागू नये, अशी बरीच कारणं आहेत. तर तसं काही नाही मंडळी. आणि राहिला विषय दुसरा की ती आमोशा आणि पौर्णिमालाच बांधतात, बरोबर आहे का? मग त्याचं कारण पण मी सांगते तुम्हाला. आताच्या जमान्यामध्ये कसं आहे ना, मोबाईल आलेत, कॅलेंडर आलेत, टायमिंग वगैरे सगळं ठीकठाक आलंय. पण पहिल्या काळामध्ये ना मोबाईल नव्हते, परत कॅलेंडर वगैरे काय असं नव्हतं ना. मग लोकांच्या लक्षात राहण्यासाठी कारणं काय, तर आमोशा पौर्णिमा हे असे लक्षात ठेवायचे ना. मग त्यामुळं ह्या आमोशाला जर बांधलं तर 15 दिवसामध्ये ते लिंबू मिरच्या खराब होऊन जायच्या ना, मग ते पुढच्या आमोशाला बांधायचे, ती म्हणजे पौर्णिमेला बांधायचे. मग ते लक्षात ठेवण्यासाठी मंडळी फक्त एक लक्षात राहावा म्हणून आमोशा आणि पौर्णिमा हे 2 दिवस त्यांनी पक्के केले होते. मग त्याला काय त्याला काय म्हणजे भूताचा साया वगैरे काय नाही बरं का, पण एका अंधश्रद्धा आपली पहिल्यापासूनच चालत आलेली रूढ परंपरा आहे ती. काय म्हणजे भूत नजर लागू नये, काय भूत बीत गाडीजवळ येऊ नये, त्याच्याबद्दल काही एक नाही. तर आपला व्हिडिओ सगळ्यांना कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि नवीन असेच व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर बाय.